विश्वाला युद्ध नको बुद्ध हवा! शांती, अहिंसा, मानवता, समता आणि विज्ञानाचा बुद्धविचार हवा - केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले. शांती, अहिंसा, समता, मानवता आणि लोकशाहीच्या बहुजन हिताय बहुजन सुखाय विचारांची मूळ जननी असणाऱ्या बौद्ध धम्माला विज्ञाननिष्ठ धम्म म्हणून जगभर स्वीकारले जात आहे. विश्वाला युद्ध नाही तर बुद्ध हवा आहे याचा आम्हाला भारतीयांना अभिमान आहे. भारतात स्थापन झालेला बौद्ध धम्म आता जगभर प्रसारित झाला आहे, असे प्रतिपादन रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवलेंनी व्यक्त केले. सारनाथ येथील मुळगंधकुटी या बुद्ध विहारात आज भगवान गौतम बुद्धांच्या पंचवीसशे शहाऐंशी व्या बुद्ध जयंतीनिमित्त भगवान बुद्धांच्या पवित्र अस्थि कलशाचे रामदास आठवलेंनी दर्शन घेतले. बुद्ध जयंतीनिमित्त त्रिसरण पंचशील घेऊन बुद्धपूजा केली. यावेळी सर्व देशवासियांना बुद्ध जयंतीच्या रामदास आठवले यांनी शुभेच्छा दिल्या. भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर त्यांनी सर्वप्रथम ज्यांना पाच भिक्खूंना धम्म सांगितला तेच पहिले धम्मचक्र प्रवर्तन ठरले ते स्थान सारनाथ आहे. त्या पवित्र स्थळी सारनाथमध्ये धम्मेक स्तूप उभारण्यात आला असून या धम्मेक स्तूपाचे बौद्ध धम्म जगतात मोठे महत्त्वाचे पवित्र स्थान आहे. या ऐतिहासिक प्राचीन धम्मेक स्तूपला आज बुद्ध पौर्णिमेनिमित्त रामदास आठवलेंनी भेट दिली. केपी न्यूजकरिता मुंबई सारनाथ ब्युरो रिपोर्ट.